नमस्कार मित्रांनो, मी राजेश पाटील आज आपल्यासमोर सादर करत आहे हैदोस नावाची ही कथा. तेव्हा मी वीस वर्षाचा होतो. नाशिकला I T आयचा कोर्स करून टूल्सच्या एका नामांकित कंपनीत मी ऑपरेटर म्हणून काम करत होतो. अशोक स्तंभ चौकात दुमजली बिल्डिंगमध्ये टू रूम किचनचा फ्लॅट आईने मला विकत घेऊन दिला होता. वडील लहानपणीच वारले होते, त्याच्यामुळे आईने शेती बघत बघत मला वाढवले. दहावीनंतर I T आयला मी ॲडमिशन घेतले होते आणि I T I संपल्यानंतर मी नोकरीला लागलो. माझी एक मावस बहीण, तिचे नाव सोनम होते. ती लेनमध्ये राहत असे. तिचा नवरा हवालदार होता. त्या हवालदारांचे नाव रामभाऊ होते. त्या दोघांना एक मोठा मुलगा आणि दोन मुली होत्या. स्वभावानं जर बघितलं तर सोनम थोडीशी वेडसर होती. मोठा मुलगा प्रशांत बारावी पास झाला तेव्हा सोनमचा मृत्यू झाला. सोनमच्या अकाली मृत्यूच्या नंतर लगेचच काही दिवसांनी रामभाऊने दुसरे लग्न केले. त्यांच्या बायकोचे नाव मंगला होते. मंगलाचं वय अडतीस वर्ष आणि तिची जी मुलगी होती तिचं नाव संगीता. ती पंधरा वर्षाची म्हणजे दहावीत जाणारी होती. सिडकोमध्ये वन रूम किचनच्या साध्या घरामध्ये सहा जण राहत होते. मी जेव्हा प्रशांतला भेटायला गेलो, एकंदर परिस्थिती पाहून मला खूप मोठा प्रश्न पडला की हे सहा लोक फक्त एकाच खोलीत कसे राहत असतील. प्रशांत उर्फ बापू माझा एकदम जिगरी फ्रेंड होता. माझा तो खास मित्र होता. मी त्याला नेहमी भेटायला जात असे, कारण त्याला भेटायला जाण्याच्या पाठीमागंसुद्धा खूप मोठं कारण होतं. अडतीस वर्षाची मंगला म्हणजे त्याची आई एकदम काटा भरलेली अंडी दिसत होती. तिला पाहता क्षणी माझा बाबूराव गरम झाला. तिचे उभारलेले टंच गोळे, भरीव पुठ्ठा, टंच मांड्या सर्व काही बघून ह्या मंगलाला ठोकण्यात किती मजा येईल असा साधा विचार करूनच मी हवालदिल व्हायचो. तिच्याकडं घंटानुघंटे पाहतच राहावं असं वाटायचं, एवढं तिचं ते देखणं रूप. तिला पटवण्यासाठी घडीघडीला प्रशांतला भेटायच्या निमित्तानं मी त्यांच्या घरी जाऊ लागलो. आता काही कारण असो किंवा नसो, मी त्या त्यांच्या घरी जातच असे. प्रशांत एका साडीच्या शोरूममध्ये सेल्समन म्हणून नोकरी करत होता. मी मुद्दामच त्याच्या घरी जाण्यासाठी दुपारची वेळ साधत असे. मग त्या दिवशीसुद्धा तसंच त्याच्या घरी दुपारच्या वेळेला गेलो.
आणि तिच्या दोन्ही सावत्र बहिणी. संगीता आणि तिच्या दोन्ही सावत्र बहिणी शाळेत गेलेल्या, तर रामभाऊ ड्युटीवर गेलेले होते. माझी शिकार म्हणजे मंगला. ती घरी एकटीच होती. लालसर आणि लालसर साडी आणि काळी चोळी नेसलेली मंगला, केशसंभार मोकळा सोडलेला. घराला फक्त पडदा असायचा. मी पडदा सरकवून आत गेलो. नुकतेच सगळी कामे आटोपून त्या बेडवर मी विसावा घेत होतो. नुकतीच सगळी कामे आटोपून त्या बेडवर विसावा घेत होत्या. समोर टीव्हीवर कुठलासा कार्यक्रम सुरू होता. अरे राजेश, ये की आत, मला पाहिल्या पाहिल्या त्या म्हणाल्या. त्यांनी बेडवरून पाय खाली सोडत मला आमंत्रण दिलं. घरात कोणीच नाही वाटतं. मी थोडंसं कचरत बोललो. मग मी येतो नंतर, असं म्हणून मी मुद्दामच माघारी फिरलो. जसं मी परत फिरलो तशी ती मला म्हणाली, अरे कोणी नाही कशाला, मी नाही काय, ये बैस इथं. त्यांनी बेडवरच बूड सरकवून मला बसण्यासाठी थोडी जागा मोकळी करून दिली. मला पण तेच पाहिजे होतं. मला माहीत होतं की त्या माझ्या डोळ्यातला भाव चांगलाच ओळखतात. त्याच्यामुळे मी सुद्धा त्यांच्या स्वभावाला चांगला ओळखून होतो. माझी त्यांच्या भरीव शरीरावर भिरभिरणारी भिरभिरणारी नजर त्यांना चांगलीच कळत असावी. त्या माझ्याकडे रोखून पाहायच्या. बोलता बोलता सगळ्यासमोर नकळत स्पर्श करायच्या. माझ्या सर्व काही लक्षात येत होतं, परंतु मी हिंमत आणखीनपर्यंत केली नव्हती. शेजारचं तहानं मूल कडेवर असलं की माझ्या देखत माझ्याकडे पाहत पाहत ते त्या मुलाचे पापे घ्यायच्या, त्याचे चुंबन घ्यायच्या. कधी कधी खांद्यावरचा पदर मुद्दाम खाली सरकवत पटकन वर घ्यायच्या. मला त्यांच्या मोठ्या मोठ्या गोळ्यांचे दर्शन कसे करता येईल याच्याकडे त्यांचं नेहमी लक्ष असायचं. हे मलासुद्धा सर्व काही समजायचं. मग मी जवळ बस जवळ बसत विचारले, आज न्हालात वाटतं, खूप छान दिसत आहात. त्या खुदकन हसल्या. अरे चौथा दिवस होता आज. सगळे बाहेर गेले की मी मनसोक्त आंघोळ करत असते. माझं रोजचं असंच रुटीन ठरलेलं आहे. अरे रे, उशीरच झाला मला मग थोडासा, असंच म्हणायचं ना. थोडा लवकर आलो असतो तर एक सुंदर स्त्री भिजताना तरी बघितली असती आणि तिचं ते भिजलेलं रूप कसं असतं हे मला बघायला मिळालं असतं. छे, थोडा उशीरच झाला, असं मी म्हणालो. माझ्या वक्तव्यावर त्यांनी माझ्या मांडीवर चापट मारली, अगदी हळूवार. फारच चालू दिसतोयस एवढ्या कमी वयात. अहो, वय कम वय कसलं कमी, विसावं वर्ष पूर्ण झालं आहे मला. मी त्यांचा हात थेट हातात घेतला. तसं त्या मला लगेच म्हणाल्या, हां, आणि अनुभवी दांडगाच दिसतोय.
खूपच चालू आहेस, डायरेक्ट विषयालाच हात घातलास. मी शांतच होतो. मग त्या लगेच मला म्हणाल्या, आत्तापर्यंत किती जणींना सुंदर म्हटलं आहेस? मी काहीच बोललो नाही. काही वेळ तिच्या डोळ्याकडं मी शांत बघत होतो. मग हळूवारपणे मी तिला म्हणालो, माझं सोडा, पण मला तुमचंच वाईट वाटते. एवढं कमी वय, इतक्या नाजूक नि सुंदर, आणि त्या थोराड रामभाऊच्या गळ्यात पडल्यास कशा काय? मला हेच समजत नाही. लगेच त्या मला म्हणाल्या, मग काय करू, आपली भेट नाही ना झाली. आणि समज तू मला आधी भेटला असतास तर तू काय माझ्याशी लग्न केलं असतंस काय? त्यांनी माझ्यासोबत वार्तालाप सुरू केला होता. मग माझा हात दाबत दाबत त्यांनी मला विचारलं. मी लगेचच त्यांच्या प्रश्नावर प्रत्युत्तर दिलं, अहो केलं असतं म्हणजे काय, अजूनही करायला तयार आहे. तुम्ही म्हणाल तर माझी काहीच हरकत नाही. आता ती माझ्याकडं हपापल्या नज हपापलेल्या नजरेनं बघू लागली आणि ती जोरजोरक्यात हसू लागल्या. माझ्या पॅन्टचा मध्यभाग कचकन दाबला. वीस वर्षाचं शिंगरू आणि अडतीस वर्षाची म्हैस. छे छे, लोक शेण घालतील तोंडात. अहो मंगलाबाई, तुम्ही म्हैस नाही हो, तुम्ही तर हरणी आहात, हरणी, एक नंबरची मादक. मी तिच्या एकदम डोळ्यात बघून थेट बोलत होतो. आता तिला काय बोलावं काही समजत नव्हतं. मी लगेच म्हणालो, आणि वयाचं काय, प्रेम वय बघत नसतं. मी अचानक त्यांचे दोन्ही दोन्ही गोल गोल गाल वंजळीत धरले आणि ओठाचं चुंबन घ्यायचा प्रयत्न करू लागलो, पण त्यांनी मला दूर ढकललं. लगेच त्या म्हणाल्या, अरे ही सिडकोची चाळ आहे, केव्हा कोण आत कडमडेल काहीच सांगता येत नाही. कधी कोण घरात घुसल याचा काही भरोसा नाही. शेजारची पाजारची लोक अधूनमधून येत राहतात. इथल्या स्त्रिया त्यांना काही काम नाही, त्या कधीमधी येतात. इथे काही नको करायला. मग मी लगेच तिला म्हणालो, मग माझ्या फ्लॅटवर जाऊ, एकदम मोकळीक आहे, कोणीच नाही, मी फक्त एकटा. मी परत त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. अरे हवालदारला कळलं तर मला थेट घराबाहेर हाकलतील आणि तुला डायरेक्ट आत घालतील, मग कसं? मी म्हणालो, मंगलाबाई मला कशाचीच पर्वा नाही, मी घेईन तुला सांभाळून. जरी त्यांनी तुला हाकलून दिलं तर मी सांभाळून तुला. मी परत तिची मान धरली, तिला जवळ ओढलं आणि तिच्या जवळ जाऊन मी तिला क्षणभर माझ्या तोंडाच्या जवळ आणत होतो. आता तिनेसुद्धा मला काही वेळ क्षण चान्स दिला. आमच्या दोघांचे ओठ ओठाला भिडले. तिचे गरम गरम ओठ आणि मधाळ मुखरस मी थोडा वेळ चाखला. काही वेळ झाल्यानंतर ती परत थोडं लांब सरकली आणि बाजूला होऊन ती मला हळुवारपणे म्हणाले, माझं तर ठीक आहे, तू मला सांभाळशील, घेशील पण, परंतु माझी मुलगी संगीता आहे ना, तिचं काय करायचं?
तिची शंका सुद्धा बरोबर होती, एकदम रास्त होती. मी लगेच म्हणालो, तुम्ही काहीच काळजी करू नका, मी तिला पण सांभाळून घेईन. मग तिला थोडा धीर आला. माझ्या बोलण्यावर ती बहुतेक भाळली आहे असं मला वाटत होतं. मग ती उठली, तिने दार बंद केलं आणि पटकन बेडवर पडली. जशी ती बेडवर पडली तशी तिने तिची साडी वर केली. लखवीच्यासारख्या गोऱ्यापान मांड्या चमकल्या. तिने माझा हात हातात धरला आणि स्वतःवर ओढलं, आटप लवकर, वेळ नको वाया घालूस. तिच्या बोलण्यावर मी लगेचच माझी पॅन्ट सोडली आणि शर्ट उतरवू लागलो. माझ्या कृतीकडे बघून ती मला म्हणाली, अरे सगळे कपडे नको काढू, इथं कोणी पण येऊ शकतं. मी तुला म्हणले ना, इथल्या स्त्रिया कधी पण कुणाकडे पण बोलायला येतात. आटप लवकर. माझा तांब्या मुठीत घेऊन ती गोंजारू लागली. मी तिच्या चड्डीच्या आत हात घातला. श्श्श, ती शहारली. भलतंसलतं नको काही, पटकन काम कर आणि मोकळा हो बघू. तिच्या बोलण्यावर मला थोडंसं वेगळं वाटू लागलं. एवढी घाई काय कामाची, जरा निवांत होऊ दे ना, मी म्हणालो. तशी ती मला म्हणाली, आत्ता नको रे, ही वेळ योग्य नाही. मी तुझ्या फ्लॅटवर येईन तेव्हा सगळी नागडी होईन, एक चिंदीसुद्धा ठेवणार नाही अंगावर. उरकव आता लवकर. तिने चड्डीचा काठ बाजूला करून माझ्या पोपटाची चोच थोडीशी आत घेतली आणि मला म्हणाली, दे दणके आता, कर लवकर चालू, मला दम धरवत नाही. मी दणके देऊ लागलो. हळूहळू मी माझं हत्यार आत घुसवलं. ब्लाऊजचा एक कप तिने वर केला आणि तिने तिचे तिचा एक गोळा उघडला आणि तो गोळा तिने माझ्या तोंडात दिला. मी तो गोळा तोंडात धरून तिला हेपलू लागलो. ती पाझरली होती. माझ्या पायांना पोटऱ्याची कैंची मारून गदागद कंबर खालीवर करत तिने काही मिनिटातच माझं पाणी काढलं आणि विशेष म्हणजे ते पाणी तिनं शोषूनसुद्धा घेतलं. मी लवकरच भेटायचं वचन देऊन तिथून बाहेर पडलो. मित्रांनो, मला खूपच मजा आली होती. आज माझं सर्व काही स्वप्न पूर्ण झालं होतं. मला तर वाटतंय ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. कथा आवडली तर नक्कीच लाईक करा आणि हो, कथा तर आवडली तसंच चॅनलला पण सबस्क्राईब करा. बाय बाय मित्रांनो, भेटूया कथेच्या नवीन भागात.